बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. करवीर तालुक्यातील भोगावती महाविद्यालयाजवळ काही विद्यार्थिनी एस टीची वाट पाहत रस्त्यावर उभ्या होत्या. त्याचवेळी काही अल्पवयीन मुलांचं स्टंटबाजी करण्याच्या नादात चारचाकी गाडीवरील नियंत्रण सुटलं. त्यामुळं भरधाव वेगानं येणारी स्विफ्ट गाडी मुलींच्या घोळक्यात घुसली आणि एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला, तर अन्य तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी आहेत. या विचित्र अपघातात राधानगरी तालुक्यातील कौलव इथल्या अठरा वर्षीय प्रज्ञा दशरथ कांबळे हिचा हकनाक बळी गेला. प्रज्ञाच्या अकाली मृत्यूमुळे कौलव गावावर शोककळा पसरली आहे.
करवीर तालुक्यातील कुरुकली इथं आज दुपारी दीडच्या सुमारास विचित्र आणि संतापजनक घटना घडली. कॉलेज सुटल्यानंतर भोगावती महाविद्यालयातील सुमारे पन्नास विद्यार्थिनी एस टी थांब्यावर उभ्या होत्या. त्याचवेळी स्टंटबाजी करण्याच्या नादात एम एच शून्य नऊ बी बी एकोणसाठ शून्य सात या क्रमांकाच्या स्विफ्ट गाडीतून काही अल्पवयीन मुलं धागडधिंगा घालत येत होती. अचानक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ही स्विफ्ट गाडी रस्त्याच्या कडेला उभारलेल्या मुलींच्या घोळक्यामध्ये आली. चार मुलींना स्विफ्ट गाडीनं जोराची धडक दिली आणि काही अंतरावर फरफटत नेलं. अचानकपणे झालेल्या या अपघातानं एकच गोंधळ उडाला. दरम्यान या अपघातानंतर त्या मुलांनी घटनास्थळी गाडी न थांबवता सुसाट वेगानं गाडी भोगावतीच्या दिशेनं पळवली. त्यावेळी अन्य काही विद्यार्थी आणि शिक्षकांनी त्या गाडीचा पाठलाग केला आणि भोगावती ठिकपुर्ली फाट्याजवळ त्या गाडीला अडवलं. गाडीमध्ये असणाऱ्या चार मुलांपैकी दोन मुलांनी तिथून पळ काढला, तर चालक असलेल्या राजवर्धन सुरेश परीट याला त्याच्या साथीदारासह पोलिसांच्या ताब्यात दिलं. दरम्यान या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेली कौलवमधील अठरा वर्षीय प्रज्ञा दशरथ कांबळे हिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर कौलवमधील अस्मिता अशोक पाटील, कसबा तारळेमधील श्रावणी उदय सरनोबत, घोटवडेमधील श्रेया वसंत डोंगळे या तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भोगावती महाविद्यालयाच्या परिसरामध्ये स्टंटबाजी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चुकीमुळं या निष्पाप मुलीचा बळी गेला. दोन हजार अठरा साली अशाच प्रकारचा अपघात कुरुकली बसस्थानकावर झाला होता. त्यावेळी दोन मुलींना आपला जीव गमवावा लागला होता.